आता तू का चाललीस मुख्यमंत्र्यांकडे आमची एकच मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे कारण की माझ्या वडिलांची काही चूक नसताना त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या अन्यायविरुद्ध हा आम्ही लढा उठवलाय आणि यामध्ये आम्हाला न्याय हवा हो। आणि जे आरोपी असतील त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली किंवा के जे त्यांना कोणी मदत करणारे असतील त्यांना यात सह आरोपी करून त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय हा मिळाला पाहिजे आणि आज ही परिस्थिती आमच्यावरही दुसऱ्या कोणत्याही कुटुंबावर येऊ नये आज हा छोटा माझा भाऊ आहे त्याचा आज बड्डे असताना आम्ही आज न्याय मागण्यासाठी जातोय आणि आज, जातो आज आमचे वडील आमच्यासोबत नाही आहेत आम्ही मागचं ह्याचा बड्डे खूप आनंदाने केला आणि जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत त्यांना मी एकच म्हणजे प्रश्न विचारते की माझ्या वडिलांची इतकी काय चूक होती त्यांचं म्हणजे ते कोणासोबत इतके वाईट नव्हते तरी पण त्यांच्यावर ही वेळ का आज आम्ही आनंदात त्यांना ते, ते जर तुम्ही जिवंत जरी ठेवला असत तरी आम्ही आनंदच केला असत त्यांच्या चेहऱ्याकडे बघून पण आज ते नाही आहेत आम्ही कस ते नायत ते नायत ते हा आनंदी आज आम्ही आमचा आनंद हरवलाय आम्हाला ते नाही आहेत तर त्यांच्या बदलात आम्हाला न्याय हवाय म्हणून आज आम्ही मुख्यमंत्र्याकडे जातो आणि त्यांना पण माझी एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या Ya no me he comenzado a cular a cada lado de Nairobi, ¿sabes? <laughs> a cada centro Sandra. Hay que ir a centro Sandra. Bye. <laughs>